नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत pune शहरामध्ये. आपण माझ्या मागे बघत आहात pune शहर भारतीय जनता पक्षाचं कार्यालय. या ठिकाणी जी गर्दी आहे ही गर्दी आहे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री murlidharmohol हे आज पुण्यामध्ये आलेले आहेत. खासदार झाल्यानंतर शपथविधीसाठी ते दिल्लीला गेलेले होते. त्या ठिकाणी आता त्यांना मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारमध्ये केंद्रीय राज्यमंत्री, सहकार आणि नागरिक विमान वाहतूक ही दोन मंत्रालय ते राज्यमंत्री आहेत. आज ते सकाळी पुण्यात आले. pune विमानतळावर त्यांचं स्वागत झालेलं आहे आणि विमानतळापासून pune शहरात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते आता pune शहरातील भारतीय जनता पक्षाचे जे कार्यालय आहे या कार्यालयापाशी येत आहेत. त्यासाठी त्यांच्या स्वागताची तयारी जी आहे ती या ठिकाणी आपण बघत आहोत.
भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांनी समोर या. थोडं सगळ्यांनी बाजूला. सगळ्यांशी फोटो घ्यायला अण्णा या ठिकाणी थांबणार आहे. अण्णांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पण हार घालून या ठिकाणी आलेले आहेत. ते जास्त वेळ आपल्याशी इथं संवाद करणार आहेत. सर्वांना विनंती, आपण जरा थोडं शांततेत या ठिकाणी थांबा. आपल्या सर्वांना अण्णांना शुभेच्छा द्यायच्या. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मुरलीधर अण्णा आगे बढ़ो, मुरलीधर अण्णा आगे बढ़ो, धीरज घाटे आगे बढ़ो. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आपल्या पुण्यनगरीचे खासदार, आपल्या महोदय या ठिकाणी खूप वेळ थांबणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी एक एक करून या ठिकाणी आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या. सर्वात पहिल्यांदा मी आपल्या पार्टीचे अध्यक्ष या ठिकाणी मी आपल्या भारतीय जनता पार्टी pune शहराचे अध्यक्ष, एक मिनिट जरा मागे कोण भारतीय जनता पार्टी pune शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे साहेब यांना मी विनंती करतो की अण्णांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी pune शहरातर्फे पगडी घालून, पुष्पगुच्छ देऊन, फेटा घालून, शॉल देऊन, शॉल व फ्रेम देऊन या ठिकाणी अध्यक्ष आपल्या पुण्यनगरीचे मंत्री महोदय माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी मी स्वागत करीत आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम. माननीय अध्यक्ष या ठिकाणी अण्णांचं, यानंतर आपले अध्यक्ष या ठिकाणी शुभेच्छा देतील. त्यानंतर
murlidharmohal यांचं या ठिकाणी सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी pune शहराच्या वतीने शहर कार्यालयामध्ये मनपूर्वक असं स्वागत करतो. गेले 2-3 महिने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, आपण सर्व संघटनेचे कार्यकर्ते म्हणून गेले 2-3 महिने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये सर्व ताकदीनिशी उतरलो, मुरली अण्णांचा विजय केला आणि आपल्या सर्वांचं पुणेकरांचं भाग्य की आपले खासदार murlidharmohal हे केंद्रामध्ये मंत्री म्हणून त्यांना सन्मान मिळाला. मला असं वाटतं की मुरली अण्णांच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये pune शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने मोदीजींच्या नेतृत्वाखाली या सरकारमध्ये आपला एक प्रतिनिधी मंत्री म्हणून काम करणारे, याच्या इतका अभिमान मला असं वाटतं की कार्यकर्त्याला कुठलाही नाही. त्यामुळे तुमच्या आमच्या मनातली जी भावना आहे की मुरली अण्णा केंद्रात मंत्री झाल्यानंतर पुण्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असं वाटतंय की आपण या दिल्लीच्या दरबारी आपला एक प्रतिनिधी पाठवलाय, त्याचा सार्थ अभिमान आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. मी आज आपल्या सर्वांच्या वतीने मुरली अण्णांचं या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की आपले तुमचे आमचे एक प्रतिनिधी म्हणून अण्णा आता केंद्रामध्ये काम करत असताना, या सरकारमध्ये काम करत असताना संपूर्ण देशभर त्यांना भ्रमंती करावी लागेल, राज्यात त्यांना भ्रमंती करावी लागेल. तुमच्या आमच्या वाट्याला आता ते रोज जसे पूर्वी असायचे तसे कदाचित असणार नाहीत.
पण आपले एक प्रतिनिधी म्हणून ते दिल्ली दरबारी पुण्याचा आवाज निश्चित उमटवतील आणि पुण्याच्या विकासाची गंगा मुरली अण्णांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये निश्चितपणे वाहील असा मला विश्वास आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने मुरली अण्णांना मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून पुढच्या काळामध्ये देशाची, धर्माची सेवा घडो, त्यांच्या हातातनं आपला विकास, pune शहराचा विकास हा प्रगतीपथावरती जावो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि अण्णांना विनंती करतो की आपल्या सर्वांना 2 मिनिटं संबोधित करावं. फक्त याच्यानंतर अण्णांची एक पत्रकार परिषद असल्यामुळे त्यांना लगेच निघावं लागणार आहे. संध्याकाळी 6 नंतर घरकुल लॉनला ते उपलब्ध असणारे 3-4 तास ते आपल्यासाठी भेटीसाठी दिलेले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी कृपा करून आता त्यांचा फार वेळ न घेता आपण घरकुल लॉनला त्यांना व्यक्तिगत भेटावं. आता या ठिकाणी ते आपल्याला संबोधित करतील आणि त्यांना पत्रकार परिषदेला जायचं असल्यामुळं ते पुढच्या कार्यक्रमाला रवाना होतील. धन्यवाद.
अरे मुरलीधर अण्णा आगे बढ़ो.
बोला भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मंत्री झाले मुरलीधर.
आता आता असल्या गोष्टीकडे लक्षही देऊ नका. आपले शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे, उपस्थित आपले सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज विमानतळावरती आल्यानंतर प्रसार माध्यमांनी मला विचारलं की तुम्हाला अशा पद्धतीनं आज स्वागत होतंय, मंत्री होऊन आलात, नक्की तुमची भावना काय? कारण आपण सगळे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी स्वागताला होता, जल्लोष करत होता. मी त्यांना एवढंच सांगितलं, ही जी समोर सगळी कार्यकर्त्यांची शक्ती दिसतीये, आतापर्यंत गेल्या 30 वर्षामध्ये शेकडो वेळा या हजारो कार्यकर्त्यांमधला मी एक कार्यकर्ता होतो की विमानतळावरती स्वागताला येत होतो आणि माझ्या पक्षामुळे हेच घडतं. माझ्या पक्षाच्या माध्यमातून हे पुन्हा एकदा सिद्ध होतं की तिथं उभा असलेला हजारो कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता तो आज इथपर्यंत पोहोचतो आणि त्याच्या स्वागताला एवढी लोक येतात. हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं.
आणि त्यामुळं आपला जो विजय झाला तो तुम्हा सर्वांचा आहे, तो पुणेकरांचा आहे, आपल्या नेतृत्वाचा आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा देशवासियांनी विश्वास ठेवला आणि या देशाचं भविष्य पुन्हा एकदा मोदीजींच्या हातामध्ये सोपवलं. पुणेकरांनी सर्व कार्यकर्त्यांचे जे कष्ट होते, जे परिश्रम होते, त्याला साथ दिली आणि आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि आपण मोठ्या मताधिक्याने विजयी झालो. मला असं वाटतं तो विजय या कार्यकर्त्या शक्तीला मी समर्पित करतो. रात्रंदिवस जे कष्ट तुम्ही मंडळींनी घेतले, तुम्ही ज्या भावनेतून या सगळ्या प्रचाराच्या काळामध्ये सगळं बाजूला ठेवून मोदीजी प्रधानमंत्री झाले पाहिजेत आणि पुण्याची आमची जागा आम्हाला जिंकायची आहे, अशा एका विचारातून तुम्ही खूप कष्ट केले सगळ्यांनी आणि त्यामुळे पुणेकरांचा आशीर्वाद आणि तुमचे कष्ट याच्यामुळे आपण पुण्याची जागा जिंकलो. आता पुढचा विषय तुम्हाला खरं सांगतो, मला ह्यातलं काही माहित नव्हतं. ज्या दिवशी मोदीजींचा शपथविधी होणार होता, मी सकाळी 9:30ला झोपेत होतो आणि रात्रीचं शपथविधी झाल्यानंतर परतीचं तिकीट माझ्या जवळ होतं, शपथविधी झाला की निघायचं. आणि राष्ट्रीय अध्यक्षांनी फोन केला की आप pune में हो या दिल्ली में हो? मी म्हणलं दिल्लीतच आहे, संध्याकाळी शपथविधीसाठी थांबलोय. तर म्हटलं असं करा, 11 वाजता तुम्ही PM हाऊसलाच या, तुम्हाला संध्याकाळी शपथ घ्यायची आहे. तुम्हाला सांगतो, मला किंचितभर सुद्धा खरं वाटलं नाही. मी 4 वेळा फोन तपासत होतो की नक्की फोन मला घाटे बसवतात का खर्डेकर बसवतात. मला खेडेकरवरती डाऊट आला. पण या देशाच्या नेतृत्वानं पुण्याला संधी द्यायची ठरवली आणि आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढली.
40 वर्षानंतर पुण्यातून लोकसभेतून निवडून गेलेला खासदार हा देशाचा प्रधानमंत्री होतो. बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळानंतर आपल्या सगळ्यांना तो आज मान मिळाला, पुणेकरांनी दिला, आपल्या नेतृत्वाने दिला आणि त्यामुळे स्वाभाविक आहे आपल्याकडनं आता पुणेकरांच्या अपेक्षा खूप आहे. ठीक आहे, pune आहे राज्य, देशभर प्रवास करायचा, दोन खाती मिळाला, एक खातं तर कसं भयानक आहे बघा. म्हणजे आपल्या ज्या नेत्यांना बघण्यासाठी आपण प्रयत्न करतो, ज्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करतो, ज्यांना पाहून काम करतो, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, मला विश्वास बसेना की माननीय अमित भाईंच्या सोबत आता काम करायचं म्हणजे भीती पण आहे आणि उत्सुकता पण आहे, म्हणजे दडपण पण आहे आणि आनंद पण आहे याचा की आता खूप शिकायला मिळेल, त्यांच्यासोबत काम करायला मिळेल. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे सगळं काही आहे फक्त तुमच्या सगळ्यांमुळे. पुणेकरांना, प्रत्येक पुणेकराला वाटतंय आज तो स्वतः मंत्री झालाय. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय आमच्यातला एक कार्यकर्ता झालाय म्हणजे मी झालोय, आणि याच्यात काहीही चुकीचं नाही. मी तुम्हाला सांगतो, आपला संघटना, आपला पक्ष, आपला प्राण आहे. पहिलं ते देश, मग आमची संघटना, मग आम्ही. त्यामुळे याच विचारावर, याच भावनेतून पुढच्या काळामध्ये आपण सगळे मिळून काम करू. पुण्याला, राज्याला खूप काही गोष्टी आपल्याला या सगळ्या अधिकारातून मिळालेल्या संधीतून करता येईल. माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय अमित भाई, माननीय नड्डाजी, आपले देवेंद्रजी, बावनकुळे साहेब, चंद्रकांत दादा, गडकरी साहेब, या सगळ्यांना खरं तर आपण प्रत्येक पुणेकरांनी धन्यवाद दिले पाहिजे की पुण्याला यांनी संधी दिली आणि आता pune हे सिद्ध करून दाखवेल की तुम्ही जी संधी दिली, तुम्ही जी जबाबदारी दिली, त्याला न्याय द्यायचा आमचा 100% प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केला आणि तो आपल्याला करायचा आहे. त्यामुळे हाच उत्साह आपला जो आज येतो, निवडणुकीच्या पहिल्या दिवशी पण होता आणि आजही राहिला. त्यामुळे खरं तर तुमच्या सगळ्यांना अभिवादन आहे. इतकं कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी काम केलं, विशेषतः कसबेच्या टीमचं खूप कौतुक केलं पाहिजे भाऊ. म्हणजे याचा अर्थ बाकीच्यांचे कष्ट कमी आहेत असं नाही, झाला कायमचा. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याचं याच्यात योगदान आहे, प्रत्येक कार्यकर्ता लढला आणि म्हणून आपण सगळेजण थोडंफार महाराष्ट्रात थोडं आपण मागे राहिलो, पण पुण्याने मात्र ही परंपरा जपली. मान्य बापट साहेबांची जागा आपण जिंकली आणि बापट साहेबांना सुद्धा या निमित्तानं आपण सगळ्यांनी ती जागा जिंकून अभिवादन केलं, श्रद्धांजली वाहिली. अधिक बोलणार नाही, मी एकच विनंती आपल्याला करणार की वारंवार भेटत राहू. मला फक्त 1.5 दिवसाची सुट्टी दिली आहे, लक्षात घ्या. आजचा दिवस आणि उद्याचा अर्धा दिवस, त्यामुळे समजून घ्या. थोडंफार होईल की मला बुकेच नाही देता आला, माझ्याकडे बघितलंच नाही, माझ्याशी बोललाच नाही, निवडणुकीला मात्र गळ्यात हात घालत होता. थोडं असं करूया की आता ताबडतोब एक पत्रकार परिषद आहे 4 वाजता, तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला परत मी आणि आमचे अध्यक्ष सगळे आपण 5:30 वाजता घनकुल लॉन्सला येतो. माझी आपल्या सगळ्यांना आता विनंती एवढीच आहे की कुठलाही बुके आपण म्हटलं होतं द्यायचा नाही म्हणून, ठीक आहे, आणलाय, तुमची भावना आहे, तुमचं प्रेम आहे, मला त्याला आता दोष नाही, पण मला फक्त एवढंच विनंती करायची की आपण 3-4 तास 5 तास तिथं भेटू. आता फक्त एकानी कुणी न अडवता फक्त आम्हाला जाऊ, सगळे फोटो काढू, सेल्फी काढू, ग्रुप फोटो काढू, त्यानंतर काय एकटाचा फोटो काढू, काय सगळं करू, फक्त आता जाऊ द्या, तुलाही नाही आता. हा, माझी विनंती आहे की आपण सगळेजण सकाळपासून तुम्ही सुद्धा खूप वेळ दिलाय, खूप खूप सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद नाही.